तुला आता सांगतोय, घरामध्ये राहायचं ना, हिशोबात राहायचं.
तुम्ही काय सांगते ते तर ऐकून घ्या.
काय सांगेन तू? आ, काय सांगेन तू? मी जे सांगेन तो जर घरात ऐकणं पडेल हा.
हॅलो, हा बोल मावशी. नाही नाही, तसं काही नाही. ते माझं डोकं दुखतंय ना म्हणून तसा आवाज आला. नाही नाही, तसं काही नाही. नाही नाही ग, ते उलट खूप जीव लावता मला. नाही नाही, तसं काहीच नाही. बरं वाटत नाही ना म्हणून तसा आवाज आला तुला. नाही, चालेल, माझे काम पडले, लावू का नंतर? चालेल, ठेवते.
काय भानगड आहे काही? तुझ्या मावशीचा फोन आला होता, तुम्ही सांगायला पाहिजे ना. सकाळी एवढी भांडण झाली, तुम्ही का बरं नाही सांगितलं?
अहो, मी सांगू शकले असते, पण मी आज आपले नवरा बायकोचे भांडणे आहे की नाही, आपण तर केव्हा न केव्हा गोडच होणार आहे की नाही.
हो.
आज तुमची इज्जत त्यांच्या घरी मी सांगितल्यावर कमी होणार आहे की नाही, म्हणून मी नाही सांगितलं. आणि हो, हे काही मला जमणार नाही. आणि नवऱ्याची इज्जत फक्त बायकोच्याच हातात असते.
आपण आपल्या घरातला वाद इतरांना सांगून आपली इमेज आपण स्वतः डाऊन करून घेतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.